आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी ॲस्ट्रोपंडित श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण कन्या राशीचे डिसेंबर 2025चे राशी भविष्य बघत आहोत. तत्पूर्वी आपण कन्या राशीचा वार्षिक राशी भविष्यवाणी 2026चा व्हिडिओ बघितला नसेल तर वार्षिक राशी भविष्याच्या मालिकेमध्ये जाऊन तो व्हिडिओ अवश्य बघा. म्हणजे आपल्याला पुढच्या वर्षामध्ये काय प्लॅनिंग करायचं आहे आणि कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे ते आपल्याला समजेल. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी त्याची लिंक टाकतो. सुरू करूया कन्या राशी डिसेंबर 2025. या डिसेंबर 2025 या महिन्यामध्ये आपले 5 ग्रहांचं राशी परिवर्तन आपल्याला पाहायला मिळतंय. गुरु ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येत आहेत. आपल्या करिअर स्थानामध्ये, आपल्या दशम स्थानामध्ये येत आहेत 4 डिसेंबरला. 6 डिसेंबरला बुधदेवांचं राशी परिवर्तन वृश्चिक राशीमध्ये आपल्या तृतीय स्थानामध्ये होईल. 7 डिसेंबरला मंगळाचं राशी परिवर्तन आपल्या चतुर्थ स्थानामध्ये धनु राशीमध्ये होणार आहे. 16 डिसेंबरला सूर्यग्रहाचं राशी परिवर्तन धनु राशीमध्ये आपल्या चतुर्थ स्थानामध्ये होईल आणि 20 डिसेंबरला शुक्राचं राशी परिवर्तन सुद्धा धनु राशीमध्ये होणार आहे. या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांना काय फायदा मिळेल याचा आपण अवश्य या ठिकाणी स्पष्टीकरण देणार आहोत. तर सुरू करूया कन्या राशी डिसेंबर 2025. कन्या राशीच्या हिशोबाने विचार केला असता प्रथम स्थानाचा स्वामी बुधदेव आपल्या द्वितीय स्थानामध्ये धनस्थानामध्ये विराजमान आहे 6 डिसेंबरपर्यंत. त्यानंतर राशी परिवर्तन करून आपल्या तृतीय स्थानामध्ये जाईल. तर गुंतवणुकीसाठी विशेष असा अनुकूल काळ कन्या राशीसाठी महिन्याचा पहिला आठवडा बनलेला आहे. त्याच्यामुळे नवीन SIPमध्ये आपल्याला गुंतवणूक करायची आहे, त्यानंतर शेअर बाजारात गुंतवणूक करायची आहे, त्यानंतर एखादी FD करायची आहे. तर विशेष असा अनुकूल काळ कन्या राशीसाठी बनलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे पहिला आठवडा त्यासाठी विशेष अनुकूल आहे. त्यानंतर धनस्थान, धनस्थानामध्ये बुधदेवाची ही स्थिती अत्यंत उत्तम स्थिती आहे. या स्थितीचा आपण फायदा घेतला पाहिजे. आपल्या वाणीमुळे इतरांना कसं जिंकून घेता येईल याच्याकडे आपण विशेष लक्ष दिलं पाहिजे. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये त्याची आपण विशेष काळजी घ्यावी. कुटुंबामध्ये सुद्धा आपल्या एखादं मांगलिक कार्य घडण्याची शक्यता या महिन्यामध्ये आहे आणि कौटुंबिक स्थैर्य आपल्याला या महिन्यामध्ये कुठेतरी नांदताना दिसेल. त्यानंतर तृतीय स्थान, तृतीय स्थानामध्ये मंगळदेव स्वराशीमध्ये विराजमान आहे. 7 डिसेंबरला राशी परिवर्तन करून आपल्या चतुर्थ स्थानामध्ये येतील. त्यामुळे हार्डवर्कसाठी, आपल्या परिश्रमासाठी अत्यंत असा अनुकूल काळ महिन्याच्या पहिला पंधरवाडा बनलेला आहे. त्याची आपण विशेष काळजी घ्यावी. त्यामुळे महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात केल्या गेलेल्या सर्व कर्मांचं एकदम इन्स्टंट फळ आपल्याला मिळेल असं म्हणायला हरकत नाही. कारण सूर्यदेव आणि आपल्या मित्रासोबत मंगळदेवासोबत आपल्या मंगळाच्या स्वराशीमध्ये तृतीय स्थानामध्ये विराजमान आहे. या स्थितीचा विशेष आपण फायदा घ्यावा. आपल्या भावंडांसोबत आपले कुठेतरी मतभेद होण्याची शक्यता या महिन्यामध्ये आहे, त्याची आपण विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानाचे स्वामी गुरुदेव आपल्या करिअर स्थानामध्ये विराजमान होतील 4 डिसेंबरला. त्यामुळे आपल्या करिअरसाठी जसा अनुकूल काळ या महिन्यात बनलेला आहे तसा वास्तू, वाहन आणि जमिनीसाठी आपण विशेष प्रयत्न करत असाल तर हा महिना अनुकूल असा महिना म्हणता येणार आहे. वास्तू, वाहन आणि जमिनीसाठी अत्यंत अनुकूल असा काळ आहे. फक्त निर्णय घेताना थोडीशी सावधानता आपल्याला ह्या महिन्यामध्ये बाळगायला हवी. नवीन वाहन, नवीन वास्तूसाठी अतिशय अनुकूल काळ आहे. त्यानंतर आपल्या आईच्या तब्येतीची कुठेतरी आपल्याला काळजी घेण्याची आवश्यकता या महिन्यामध्ये बनलेली आहे. त्यानंतर पंचम स्थान, पंचम स्थानाचे स्वामी शनिदेव केंद्रामध्ये सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे आणि आपल्या शिक्षण संततीसाठी विशेष असा अनुकूल काळ हा महिना म्हणता येईल. पण त्यातल्या त्यात महिन्याचा पहिला आठवडा शिक्षणासाठी विशेष असा अनुकूल काळ आहे, कारण गुरुदेव उच्चीच्या अवस्थेत आहे आणि गुरुदेवांची दृष्टी पंचम स्थानामध्ये पडते, त्याच्यामुळे शिक्षणासाठी अत्यंत अनुकूल असा हा काळ बनलेला आहे. कॉम्पिटिटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन जे जातक करतायत त्यांच्यासाठी महिन्याचा पहिला पंधरवाडा हा विशेष अशी अनुकूल स्थिती या ठिकाणी बनवतो आहे. त्यानंतर महिन्याचा दुसरा पंधरवाडा सुद्धा त्यांच्यासाठी चांगला आहे, कारण सूर्यदेव आणि मंगळ या दोघांचं राशी परिवर्तन केंद्रामध्ये होत आहे, तर हा सुद्धा एक विशेष अनुकूल असा काळ इथे बनलेला आहे. संततीच्या दृष्टीने विचार केला असता महिन्याचा पहिला आठवडा हा विशेष लाभदायक ठरेल. त्यानंतर प्रेमसंबंधांबाबत विचार केला गेला असता प्रेमसंबंधांसाठी हा महिना कुठेतरी कन्या राशीला सकारात्मक जाणवेल. जोडीदारासोबत असलेले गैरसमज या महिन्यामध्ये आपल्याला कमी होताना दिसतील आणि संवादसुद्धा त्यांच्यामध्ये वाढतील. तर या महिन्यामध्ये कुणीतरी खास व्यक्तीशी आपला संवाद हा होऊ शकतो आणि त्याच्यामधून कुठेतरी प्रेमामध्ये त्याचं रूपांतरसुद्धा या महिन्यामध्ये पाहायला मिळणार आहे. हे सिंगल लोकांसाठी विशेष कन्या राशीच्या लोकांना याचा फायदा या महिन्यामध्ये पाहायला मिळेल. विशेषतः 20 डिसेंबर नंतर याची शक्यता बनलेली आहे. त्यानंतर सप्तम स्थान, सप्तम स्थानामध्ये विवाहित लोकांसाठी आपण सप्तम स्थान बघतो आणि सप्तम स्थानामध्ये शनिदेव विराजमान आहेत. त्यामुळे आपल्या पार्टनरच्या आरोग्याची काळजी घेण्याचा सल्ला आपणास या महिन्यामध्ये देण्यात येत आहे. आणि कुठेतरी ॲग्रेसिव्हनेसवरती आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे, आपल्या ॲग्रेसिव्हनेसवरती कंट्रोल करण्याची गरज या महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला बनलेली आहे. त्यानंतर नवम स्थान, नवम स्थान हे आपलं भाग्याचं स्थान आहे आणि भाग्याच्या स्थानावरती 3 ग्रहांची दृष्टी आहे. त्यातल्या त्या शुक्र ग्रहाची दृष्टी भाग्यस्थानावरती 20 डिसेंबरपर्यंत बनते आहे. त्यामुळे एखाद्या नवीन वस्तूची खरेदी आपल्याला आपल्या घरामध्ये करायची असेल तर त्यासाठी विशेष असा पहिला पंधरवाडा म्हणता येईल, त्यासाठी तो विशेष अनुकूल असेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अतिशय फलदायी आहे. त्यातल्या त्यात महिन्याचा पहिला पंधरवाडा त्यांच्यासाठी फलदायी आहे. त्यानंतर कुठेतरी अभ्यासामध्ये कंटाळा जाणवू शकतो. त्यानंतर आपल्या करिअर पॉईंट ऑफ व्ह्यू विचार केला गेला असता करिअर हाऊसचे स्वामी जे आहे बुधदेव ते आपल्या द्वितीय स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे महिन्याचा पहिला पंधरवाडा आपल्यासाठी कुठेतरी चांगला आहे, पण महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामुळे पंधरवाड्यामध्ये आपल्याला कुठेतरी आपल्या करिअरमध्ये एखाद्या ठिकाणी प्रवास करण्याची गरज पडू शकते. आपल्याला करिअरमध्ये आपल्याला अपॉर्च्युनिटी येईल आणि ती अपॉर्च्युनिटी कुठेतरी कामासाठी छोटे प्रवास आपले होतील आणि ते छोटे प्रवास यशस्वी ठरतील. कुटुंबासोबतसुद्धा एखादी छोटी ट्रिप आपली या महिन्यामध्ये होऊ शकते आणि परदेशी प्रवासाच्या दृष्टीने आपण हा वेळ अतिशय चांगला आहे. त्यासाठी सुद्धा परदेश गमनासाठी सुद्धा सकारात्मक अशा संधी आपल्याला ह्या महिन्यामध्ये चालून येत आहेत. आता ह्या कन्या राशीसाठी शुभ दिवसांची गोष्ट केली गेली असता 3, 7, 11 आणि 21 डिसेंबर आपल्यासाठी शुभ असतील आणि 9, 14 आणि 16 डिसेंबर या 3 दिवसांमध्ये आपल्याला कुठेतरी सावध राहण्याची गरज आहे असा सल्ला आपणास देण्यात येत आहे. उपायांच्या दृष्टीने कन्या राशीसाठी विचार केला गेला असता शक्य तितकं हिरव्या रंगाचा वापर आपल्याला ह्या महिन्यामध्ये करायचा आहे आणि ओम बुधाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि गणपती अथर्वशीर्षाचं पठण करणं हे कन्या राशीच्या जातकांसाठी या महिन्यामध्ये कुठेतरी फायदेमंद साबित होईल. कन्या राशीची नजर सगळं ओळखते, पण फक्त योग्य वेळेची वाट बघत असते आणि कुठेतरी ती योग्य वेळ कन्या राशीला महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यापासून बघायला मिळणार आहे असं म्हणायला हरकत नाही. तर कन्या राशीचं भविष्य हे संमिश्र फळ देणारं असेल डिसेंबर 2025मध्ये. कसा वाटला व्हिडिओ तुम्ही कमेंट करून अवश्य कळवा आणि आपल्याला होत असणाऱ्या इफेक्ट्सचं म्हणजे आपल्याला काय फळे मिळतात त्यानुसार आपण कमेंट अवश्य करा. नोव्हेंबरचं भविष्य बघितलं असेल तर त्याची कमेंट या व्हिडिओच्या खाली अवश्य करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तूळ राशी डिसेंबर 2025. Thank you so much.